Good morning friends, welcome back to my channel. आजपासून दिवाळी सुरू होते आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस.
आणि यावेळेस आम्ही दिवाळी सेलिब्रेट करायला चाललो आहे नागपूरला, हो, आई पप्पांसोबत, त्याचप्रमाणे माहेरी सुद्धा. सो सगळं सकाळी लवकर आवरलं, त्यानंतर सगळे सामान बॅग गाडीमध्ये पॅक केलं. एवढं सामान झाले ना की मागची डिक्की, मधल्या सीटवर सगळं सामानच सामान. दिवाळी म्हटलं की छान छान गिफ्ट्स आणि कपडे, सगळं सामान गाडीमध्ये छान ऍडजस्ट केलं आणि आमच्या लांबच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, गजानन महाराज की जय. चला आता आपण निघूया, खूप लेट झालंय.
आजी बाबा जाएंगे.
Let's go. चलो बाय.
घर सोडून अर्धा तास होत नाही तर एवढी ट्रॅफिक, चाकणला आम्हाला पाऊण तासाचा जाम लागला. रस्त्यावर एवढे ट्रक, पण हळूहळू आम्ही गाडी आमची समोर नेली आणि आमची जर्नी कंटिन्यू ठेवली.
काय करतोय? मॅच the pair करतोय. कारमध्ये असा आमचा टाइमपास असतो. हो ना वियन? रायटिंग करतोय ना? Good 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 writing करतोय ना?
The next day.
Good morning friends. काल भयानक ट्रॅफिक होतं. चाकणची ट्रॅफिक क्रॉस करून आम्हाला संगमनेरला खूप मोठा जाम लागला. हे सगळं करता करता आम्हाला नागपूरला पोहोचायला बराच वेळ झाला. आणि काल काही जास्त शूट नाही केलं कारण की आम्ही फार कंटाळलो होतो. इथे बघू शकता, मस्त छान आजची प्रसन्न सकाळ सुरू झाली आहे. मस्त मोठे मोठे लिंबू झाडाला लागलेले आहेत.
आणि त्याचप्रमाणे इथे सीताफळ पण दिसेल, अगदी हात पोचेल या अंतरावर सीताफळ लागलेले. खूप गोड सीताफळ आहे आणि पप्पांनी काढून ठेवलेले सीताफळ बघू शकता. हे सुख फक्त आपल्याला इथेच पाहायला मिळतं, अनुभवता येतं. मस्त कढीपत्ता, फ्रेश कढीपत्ता, अगदी वन झाडाला पिवळे झालेले आहेत ते.
संध्याकाळी आम्ही छान आकाश कंदील सेट केला, त्याची एक वेगळीच मजा झाली. पण मस्त दिवाळी वाईब्स येत होत्या.
आता ओरिजिनल शेप मध्ये आला तो. <laughs>
नागपूरला आलं की शॉपिंग मस्ट आहे. सो मी आली आहे चौधरी लाईफस्टाईलला, म्हणजे ते लेडीजसाठी ट्रेडिशनल वेस्टर्न तसंच जेंट्ससाठी आणि किड्ससाठी खूप ऑप्शन आहेत. मी दरवेळेस नागपूरला आली की एकदा तरी चौधरी लाईफस्टाईलला व्हिजिट करते.
आज आम्ही सकाळी सकाळी लवकर शॉपमध्ये आलो, कारण की संध्याकाळी फार गर्दी होऊन जाते. सो मला दर्शन आणि विहानसाठी कुर्ता घ्यायचा होता, त्याचप्रमाणे अजून थोडी छोटी मोठी शॉपिंग करायची होती. दोघांसाठी छान कुर्ते घेतले आणि त्यानंतर आम्ही थोडे फटाके घेतले, कारण की यावेळेस विहानला फटाके फोडायची छान हौस आली होती. happydiwali. आज आहे lakshmipujan. सकाळी सगळं आवरून छान अशी फराळची प्लेट रेडी केली. आता पुढचे 8-10 दिवस रोज असाच फराळ राहणार आहे. त्यानंतर मी सगळं आवरलं, दुपारची कामं झाली आणि दिवाळी म्हटलं की रांगोळी मस्ट आहे. सो छान सिंपल अशी रांगोळी काढायला मी सुरुवात केली, कारण की त्यानंतर परत पूजेची तयारी आणि बाकी आवरायचं पण होतं. सो मी पटकन छोटूशी अशी रांगोळी काढली. पूजेची सगळी तयारी झाली. त्यानंतर आम्ही सगळे रेडी झालो. खूप सगळे छान दिवे लावले, घराच्या आजूबाजूला दिवेच दिवे, वातावरण अगदी प्रसन्न झालं होतं. लक्ष्मीच्या पावलांनी असं जणू काही असं वाटत होतं की लक्ष्मी साक्षात आमच्या घरीच आलेली आहे. खूप सुंदर आणि मन प्रसन्न करणारं वातावरण होतं. त्यानंतर आम्ही छान पूजा केली सगळ्यांनी मिळून आणि नंतर आरती झाली आणि त्यानंतर आमचे खूप आम्ही फोटोज काढले, छान फटाके उडवले आणि असा झाला आमचा diwali celebration. तुमची दिवाळी कशी झाली हे नक्की मला कमेंट करून सांगा. हा व्लॉग जरा लेट येतोय, कारण की मी माहेरी आणि सासरी गेली होती आणि त्यानंतर माझी तब्येत जरा डाऊन झाली. सो नक्कीच त्याबद्दल सॉरी, पण यानंतर आपले व्लॉग कंटिन्यू होतील. So thank you so much once again, happy Diwali. धन्यवाद. आयुष्य खूप सुंदर आहे, हसत रहा, मजेत रहा.